हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, आपलं काय तब्येत काय साथ देत नाही आहे. तर मला एवढ्या तब्येत म्हणजे मी दवाखान्यात ॲडमिट होते, घरी येते, ॲडमिट होते. मी काल सलाईन लावून आले, तरी पण मला बरं नाही वाटत आहे. मी आज परत रात्री सलाईन लावायला जाणार आहे. त्याच्यामुळे तर आज आहे गणेश चतुर्थी, तर सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला काय सांगू, माझे बे खूप हाल झालेले आहेत. तर हे बघा, सलाईन टोचून टोचून माझे हात, पण ते पट्ट्या वगैरे मला ठेवायला नाही आवडत, तर मला असं वाटतं मी खूप आजारी आहे. तर बघा पोरांचं काय झालं, पोरांकडे पण लक्ष नाही आहे माझं, असं काहीच नाही. गणपती बाप्पा पण बसलेत आमच्या घरात, ते पण मी बघितलं नाही अजून, मी वरती झोपून आहे. तर मग काय म्हणत होते मी, हे बघा, तर दरवर्षी मग मुलींसाठी नवीन ड्रेस घेत असते बाहेर जाऊन, पण ह्यावेळेस तब्येत काही साथ नाही दिली म्हणून बघा बाहेरून फ्लिपकार्टवरूनच मागवले. आणि छोटी मुलगी स्वतः जाऊन घेऊन आली आहे दुकानातून, घालून फिरते सगळी गल्ली पालती घालून फिरत असन आता. तर तुम्हाला दाखवते मी माझ्या मुलींना कसा ड्रेस मागवला आहे. आणि मी आहे ना माझ्या मुलींना सगळं देणार आहे, म्हणजे मी त्यांना असं एवढं पण काही कमी करत नाही, पण काय करू, माझी तब्येतच साथ नाही देत. तर चला मी तुम्हाला ड्रेस दाखवते, माझे गणपती बाप्पा आमच्या घरचे दाखवते. पण मला खाली जाता नाही येणार, मला चलता येत नाही ना, ती चिकन गोन्या कसला डेंजर असतो काय माहिती. तर माझे पायच हालत नाही. हे सांधे आहेत ना, ते जॉईंट असतं ना, ते जास्त दुखते. तर चला बघूया कसा ड्रेस मागवला आहे. तर माझ्या कन्येलाच, माझ्या मुलीलाच मी खोलायला लावते. हे बघा, स्वतः जाऊन सकाळी घेऊन आले आणि कसं मुरकते बघा तिकडे. कितीला आणला बाबा? तर बघा बोलताच नाही मराठीमध्ये. थ्री फिफ्टीला घेऊन आले. आणि हे बघा वरचा टॉप कितीला आणले काय माहिती, तिच्या पप्पांनीच फोनपे केलेला, ती फोन घेऊन गेली आणि पप्पांनी तिचा स्कॅनर पाठवला. आणि मोठीला तिकडे बघा, माझा बिछाना खालीच आहे, मी झोपते इकडे. आणि हे बघा कसं डान्स करायली. तर आता मोठी मुलीचा ड्रेस बघूया आपण, ती बोलव ना ताईला,
ते खाली. हे बाना.
तर बघूया आपण. हं?
हे बाना.
हे बघा, तर माझ्या सासूने असे मस्त मोदक बनवले, सगळ्यांना एक एक आहे, पण मी आजारी आहे म्हणून बघा माझा लाड चालू आहे. तर मला इथे भेटलेले आहेत चार मोदक आणि जेवण सगळं जागेवर आहे बघा. इकडे भात पण आहे. ऐ ग, हे बघ
ड्रेस दाखव रे.
इकडे थांब रे, व्लॉग नाही बनवला मी, थांब ना, तुझा बनवायचा आहे. तर इकडे भाजी चपाती असं माझं जेवण आहे बघा. आणि माझ्या कन्येला दम नाही निघत, थांबा आवाज नको करू, कॉपीराईट व्हिडिओ होतो माझा. तर बघा तिला दमच नव्हता निघत, तर गोळ्याने माझा चेहरा बाई सु सुजलाय सुजलाय, पण ठीक आहे. तर हे बघा आहे ओढणी, ब्लॉग बनवले की फ्रेश वाटेल रे, असं माझं काम आहे. हे बघा ही अशी ओढणी आहे, पण तू ओढणी घेते का बाळा? ती ओढणीच नाही वापरत. तर ही आहे ओढणी, हा आहे टॉप. हे बघा, तर तिला आता फिटिंग करून घ्यायला लागेल. तर तिला हाच आवडला होता, पण ह्याच्यामध्ये एम साईज घ्यायला पाहिजे होती बाळा.
पप्पा बोलले ते घे, मी घेतला नाही.
तर हे बघा हा, पण माझ्याच फोनहून ऑर्डर दिलता ना, मला विचारायचं, डबल एक्सेल आहे माझं साईज,
पैसे तर पप्पा देणार ना.
पण ऑर्डर तर माझ्याच फोनहून दिली ना. पप्पाची चमची, तर हे बघा पप्पाचे लय चमचे एक्सेल आहे माझ्या साईजचं. तर हा आहे, तिला आता फिटिंग करून घ्यायला लागेल. तर तिनं आज घातले आहे मस्त असा ड्रेस, मी तुम्हाला दाखवते. हे आहे हा टॉप, ही आहे लेगिन्स. तर हा आहे तिचा आज, पण ते आला दुपारी, आता ती काय कधी घालणार,
गौरी गणपती.
हां मग ती आता गौरी गणपतीला घालणार. तर तुम्हाला दाखवते आज तिचा ड्रेस. बघा तिचा आजचा ड्रेस असा आहे, मस्त मस्त. कशी दिसते कमेंटमध्ये सांगा, हसू येते तिला. उभा राहा ना बा, उभी राहा. हे बघा कशी वाटते माझी कन्या बघा. तर हा आहे तिचा आजचा गणपती स्पेशल ड्रेस. तर मी आता तुम्हाला दाखवते गणपती, पण ती शूट करून आणेल माझी मुलगी, मला काही खाली जायला नाही येत सीडी चलून. तर चलो तुम्हाला दाखवते गणपती.
देवा श्री गणेश देवा श्री गणेश देवा श्री गणेश देवा.